तर चार पक्षाला प्रत्येकी बारा लोकसभेच्या जागा द्याव्यात असा हा फॉर्म्युला अठ्ठेचाळीस जागांचा त्यांनी मांडलेला आहे. हा एक प्रश्न होता. काँग्रेसकडून, इंडिया आघाडीकडून का विलंब होतोय, हे दोन प्रश्नांचं उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे.
आपल्याला माहित आहे की महाविकास आघाडी हे काही प्री पोल अलायन्स मधून आलेली नाही आहे. ते निकालानंतर एकत्रित येऊन सरकार स्थापन करण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सोबत घेण्याचं काम काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं केलं होतं. त्यामुळं या महाविकास आघाडीचं स्वतःचंही पूर्वीचं लोकसभा निवडणुकीचा कोणता अनुभव नाही आहे. यांच्यामध्ये सुद्धा कधीही जागा वाटपाबद्दल चर्चा झालेली नाही आहे. गेल्या दहा महिन्यापासून, एक वर्षापासून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर सांगत आहेत की हे गोल्डन आवर आहेत, तुमच्या आधी ठरवून घ्या आणि नवीन अलायन्स पार्टनर कोणते घ्यायचे त्यांना घ्या आणि जागा वाटप करून घ्या. परंतु महिनानुमहिने झालेत, यांनी स्वतः तीन पक्षाचं पण पिक्चर क्लिअर केलेलं नाही आहे. जागा वाटपावरून आघाड्या तुटतात हे आपल्याला निकटच्या भूतकाळातून दिसून येतोय. त्यामुळं जागा वाटप हा महत्त्वाचा मुद्दा आहे, ते करून घ्या असा सल्ला आदरणीय बाळासाहेबांनी वारंवार देऊनही महाविकास आघाडीचं स्वतःचं जागा वाटपचं पिक्चर क्लिअर नाही आहे आणि त्यामुळं पुढं चालून हे होऊ नये. एक मुद्दा आहे की आता बारा जागाचा फॉर्म्युला आदरणीय बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कमिटीनं का मांडलेला आहे? कारण एक गोष्ट समजून घ्यायला पाहिजे, महाविकास आघाडी स्थापन झाली तेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची निवडून आलेल्या प्रतिनिधींची आणि संघटनात्मक शक्ती काय होती? आज किती आमदार आणि खासदार कोणत्या पक्षाकडे राहिले? शिवसेनेचे निवडून आलेले जवळपास आमदार आणि जवळपास खासदार हे शिंदे गटासोबत गेलेले आहेत. त्या त्या आमदार खासदारांचा त्या त्या जिल्ह्यामध्ये स्थानिक बळ काही असेलच ना, म्हणून ती शाबूत आहे असं मानता येत नाही. राष्ट्रवादी काँग्रेसची अख्खी राष्ट्रवादी काँग्रेसच फडणवीसांच्या सोबत सत्तेमध्ये गेल्यानंतर शरद पवारांच्या सोबत राहिलेले कितीतरी आमदार खासदार राहिलेले आहेत. म्हणून संघटनात्मक शक्ती आणि राजकीय तुल्यबळ जे आहे ते वर्तमान परिस्थितीचं आपण स्वीकारलं पाहिजे. निकालानंतर पश्चाताप करण्यापेक्षा निकालाच्या आधी चांगले निकाल आपल्याला हवे असेल तर वास्तविक पार्श्वभूमी तपासून आपण ते केलं पाहिजे. इंटॅक्ट राहिलेलं पक्ष वंचित बहुजन आघाडी आहे. ते आता जे मतदान आम्हाला दोन हजार एकोणीस ला भेटलं ते अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे आणि त्या मतदानामध्ये संघटनात्मक आमची तेव्हा ताकद नव्हती, आमच्या कमिट्या नव्हत्या. आज आमच्या जिल्हा, तालुका, सर्कल पर्यंत, वार्डापर्यंत, बूथ पर्यंत आमचं संघटन निर्माण झालेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये विरोधी पक्ष म्हणून रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीनं ती भूमिका पार पाडल्यामुळे या महाराष्ट्रामधला इतर बहुजन समाज मोठ्या संख्येनं वंचित बहुजन आघाडीसोबत आलेला आहे. आपण बघत आहोत की गरीब मराठी ही टर्मच गरजवंत मराठ्यांची, गरीब मराठ्यांची, संतांच्या वारकरी हिंदू बहुजन मराठ्यांची टर्म बाळासाहेबांनी मांडली, त्या टर्मवर आज आंदोलन होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर लक्षात घेता आज वंचित बहुजन आघाडीची ताकद पूर्वीपेक्षा खूप भक्कमपणे वाढलेली आहे. तरी आम्ही बारा जागा आमच्यासाठी मागितलेल्या आहेत आणि ताकद संपलेले किंवा ज्यांच्यामध्ये फूट झालेले आहेत असे दोन पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांना बारा बारा जागा आणि काँग्रेसची सुद्धा ताकद गेल्या निवडणुकीला ती इंटॅक्ट जरी असले, मोठी फूट त्याच्यात दिसून नाही आली, तरी आपल्याला माहित आहे की काँग्रेसनं चौदा मध्ये निवडून आणलेल्या दोन लोकसभेच्या जागा त्यांना पुन्हा निवडून आणता आल्या नाही. हिंगोली नांदेडच्या एक जागा त्यांची आली होती, त्यांचे निधन झाल्यामुळं आज काँग्रेस सुद्धा शून्य आमदारावर आहे. म्हणून काँग्रेसनंही आपली वास्तविक पार्श्वभूमी समजून घ्यायला पाहिजे, सॉरी खासदार.
खासदार, आमदार नाही.
तर आम्ही ही जी मांडणी केलेली आहे ती समसमान आणि न्यायिक वाटा व्हावा या पार्श्वभूमी म्हणून आम्ही ऑफर केलेली आहे, आम्ही प्रस्ताव दिलेला आहे. आमचं असं म्हणणं नाही आहे की शत प्रतिशत याला कोणी मान्य करावं, आपण चर्चा तर करा, तुम्ही पुढचं तुमचं प्रस्ताव तर द्या.
अगदी
आम्ही आमचा प्रस्ताव दिला. आम्ही आघाडीमध्ये येण्याआधी एक संशय असा होता की अवास्तविक जागा मागतील, अवाढ्य जागा मागतील, या पद्धतीचंही मीडियामधून चर्चेला देत होतं. आम्ही तेही चित्र स्पष्ट केलं की आम्हाला समान न्याय मिळाला पाहिजे, समान दर्जा, समान वागणूक मिळाली पाहिजे. त्या हिशोबानं एक चांगला फॉर्म्युला मांडला. कारण महत्वाची बाब ही आहे, पक्षाची ताकद उभी करण्याच्या प्राधान्याला बाजूला ठेवून आपल्याला लोकशाही आणि संविधान धोक्यात आणणाऱ्या मोदी नावाच्या फॅक्टरला जर रोखायचं असेल तर देशातलं दुसऱ्या नंबरचं मोठं राज्य महाराष्ट्र आहे. सर्वाधिक खासदार देणारा देशातलं दुसऱ्या नंबरचं राज्य हा आपला महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रातून आपल्याला जर तीस पेक्षा कमी खासदार आपण तिकडे दिले तर त्यांचं गणित बिघडणार आहे. म्हणून कोणत्याही स्थितीमध्ये तीस पस्तीस खासदार महाविकास आघाडी वंचितला सोबत घेऊन आपल्याला निवडून आणणं गरजेचं आहे, जर आपल्याला केंद्रामध्ये मोदी फॅक्टर रोखायचा असेल तर. आणि ते रोखण्यासाठी का होईना यांनी सगळ्यांनी समोर आलं पाहिजे. ईडीची तलवार या सगळ्यांवर लटकलेली आहे. त्या ईडीच्या तलवारीचा वापर करून, ईडीच्या बंदुकीचा वापर करूनच शिवसेना फोडली, ईडीचा वापर करूनच राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, ईडीचा वापर करूनच काँग्रेस फुटीच्या मार्गावर आहे. आज बातम्यामध्ये तुम्ही बघा की अजून काँग्रेसचे मोठे पुढारी हे बीजेपीत जाणार याची चर्चा सुरू झालेली आहे. कोण केली ही चर्चा, कुठून आली ही चर्चा, काहीतरी पिकत असेल ना. म्हणून आज जर या ईडीचं अस्त्र वापरून जे मोदी सरकार लोकशाही आणि संविधानाला धोक्यात आणतंय त्याला वाचवण्यासाठी आपण जास्त फुशारक्या न मारता किंवा आमच्याकडे एवढी ताकद आहे हे न मानता गेल्या निकालाकडे बघायला पाहिजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं की गेल्या लोकसभेमध्ये यांनी काय केलेलं आहे. याच पद्धतीच्या वेगळ्या आविर्भावामध्ये जाऊन यांनी पूर्ण बीजेपीला रान मोकळं सोडलं होतं. तेव्हा पक्ष प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण होते आणि शरद पवार राष्ट्रवादीचे, या दोघांनी आपल्या परिवाराच्या लोकसभा मतदारसंघाच्या बाहेर पडले नाहीत.
कुठे गेले अशोक चव्हाण? महाराष्ट्रात फिरले का? दोन हजार एकोणीस ला एकट्या नांदेडमध्ये अडकून पडले. शरद पवार आपल्या कुटुंबातल्या दोन तीन जागेमध्ये अडकून पडले आणि पूर्ण रान त्यांनी मोकळं सोडलं मोदी आणि शहासाठी. ते चित्र पुन्हा निर्माण होऊ नये, त्यामुळं आता आम्ही सावध करतोय की आपल्याला मोठी जबाबदारी इतिहासामध्ये नोंद घेतल्या जाणार आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी इतकी नमती भूमिका घेतली, संयमाची भूमिका घेतली, व्यापक भूमिका घेतली, ती काही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला भिवून नाही. आम्हाला या संविधानाला वाचवायचं आहे, वंचितांचा बहुजनांचं राजकारण उभं करायचं आहे, म्हणून आम्ही एवढं संयमाची भूमिका घेत आहोत, म्हणून आम्ही महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीमध्ये आग्रहाची भूमिका धरत आहोत, म्हणून पत्रावर पत्र पाठवत आहोत. आता राजू वाघमारे म्हणत होते की इंडिया आघाडीमध्ये येण्याची पद्धत, अहो मला सांगा, या पृथ्वीराज चव्हाणांना मला विचारायचं आहे, नाना पटोलेला विचारायचं आहे, जेवढे पक्ष इंडिया आघाडीमध्ये आलेले आहेत कोणत्या प्रक्रियेतून आलेले आहेत? त्यांनी पत्र दिला होता का? त्यांची कुठे इंटरव्ह्यू झालेले आहेत का? आज कुठेही झालेलं नाही आहे. तर मग ते आघाडीचा भाग कसा बनले? आम्ही तर स्वतःहून म्हणत आहोत, वारंवार म्हणत आहोत, माध्यमातूनही म्हणत आहोत आणि आम्ही लेखी पत्र दिलेले आहेत, प्रवक्त्यांचं पत्र गेलेलं, आदरणीय बाळासाहेबांचं पत्र आता तर जागा वाटपासह बाळासाहेबांनी उल्लेखित केलेलं आहे की आम्हाला महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचा भाग बनायचा आहे. मग कोणतं घोडं अडवलेलं आहे, कोणतं गतिरोधक समोर आलेलं आहे? मला या मुद्द्यावर राजू वाघमारे यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून सांगायचं आहे की ज्या चार राज्याच्या निवडणुका झालेल्या आहेत त्याचं तुम्ही विश्लेषण करणार, आत्मचिंतन करणार आहात की नाही? या मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसची सत्ता आली होती निकालानंतर, ती सत्ता पाडून बीजेपीनं तिथं सत्ता केलेली होती. मध्य प्रदेशमधल्या सेक्युलर वोटाला सहानुभूती होती तरी ते मध्य प्रदेशमध्ये आले नाहीत. आणि छत्तीसगड आणि राजस्थानमध्ये तर तुमची सरकार होती ना, तुमची सत्ता होती ना, तुमची यंत्रणा होती ना, परंतु तरी तुम्ही त्या राज्यामध्ये का हरलेले आहात? कारण तुम्ही या सगळ्या तीनही राज्यामध्ये समविचारी पक्षांना, संघटनांना सोबत घेतलं नाही. एवढं काय तुम्हाला फुशारकी आहे का? तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही खूप ताकदवान आहात? तुम्ही दोन टर्म झाले पार्लमेंटमध्ये विरोधी पक्ष नेता पद घेऊ शकला नाहीत, तुमची आकडेवारी पन्नाशीच्या पलीकडे जाऊ शकली नाही, तर मग आज कोणत्या याच्यावर तुम्हाला एवढं घमंड आहे का? तुम्हाला इतका अहंकार आहे? आज चांगला प्रस्ताव तुम्हाला देत आहोत, कारण आम्हाला या देशाच्या संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे.
प्रमाणे तुमच्या बोलण्यातही धार खूप वाढलेली आहे. चांगली आपली भूमिका तुम्ही मांडतायत.
एकतर्फी आरोप झालेले आहेत आमच्यावर, त्या आरोपाचं जर उत्तर तुम्ही घेणार नसाल तर तुमच्या उद्दिष्टाला सुद्धा तुमच्या हेतूवर शंका होईल की तुम्ही आधी जे काही बोललेले आहात थोडं नकारात्मक, तेव्हा बोलताना तुम्ही त्याला जोड दिली की असा मत प्रवाह आहे, पुरावे नाहीत.
बरं, बोला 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 बोला, तुमच्यासाठी मी वेळ वाढवून देतो, बोला.
ज्याला पुरावे नसतात ना तो मत प्रवाह नसतो, अफवा असतो, तो एक नॅरेटिव्ह राहतो, ते विरोधकांनी सेट केलेला असतो आणि ते विरोधक आर एस एस चे दलाल सुद्धा असतात आणि ते मग सेक्युलर पक्षामध्ये घुसखोरी केलेले दलाली असतात. जसं राजकारणामध्ये सुद्धा आर एस एस न घुसखोर दलाल पेरलेले आहेत, तसे माध्यमामध्ये सुद्धा सगळे पत्रकार नसतात, काही दलाल आणि टुकार पण असतात. त्यामुळे यांच्या बोलण्याला आपण जर पुरावा नसेल तर त्याला मत प्रवाह म्हणू शकत नाही, त्याला बातमी म्हणू शकत नाही, त्याला अफवा म्हणावा लागतो. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा मला इथं मांड हा तर दुसरा मुद्दा मला इथं एक सांगायचा आहे तुम्हाला की ज्या पद्धतीचं तुम्ही आता आज आकलन केला जातोय, हे जे जे कोणी महाशय होते आता ते म्हणतायत की एकोणीसला जे मतदान भेटलेलं आहे ते आता राहिलेलं नाही.
प्रमोद, तुम्ही काउंटर करू शकता, तुम्हाला काय मांडायचं असेल.
एकोणीस मध्ये तुम्हाला आमची शक्तीचा अंदाज आला होता का हो की आम्ही बेचाळीस लाख मतदान घेणार आहोत म्हणून? तेव्हा तर तुम्ही बिलकुल फाट्यावर मारण्याची भाषा करत होतात. तेव्हाही सेक्युलरच्या नावानं, पुरोगामीच्या नावानं अनेक पत्रकारांनी पत्र लिहून आणि लाईव्ह करून आणि बातमी युट्यूबवर पोर्टल चालवून वंचित कमी लेखण्याचं काम केलेलं होतं. निकालानंतर तुम्हाला कळालं ना की बेचाळीस लाख मतदान या पक्षाने घेतलेलं आहे. यंदाही तसं कमी लेखू नका. जे पुरोगामी म्हणून घेणारे पत्रकार म्हणून घेणारे लोक आहेत त्यांनाही माझं आव्हान आहे की हे लोकशाही जर गडचेपी झाली तर येणाऱ्या समाजामध्ये लोक समाज तुम्हाला माफ करणार नाहीत, कारण हे डॉक्युमेंटेशन आहे, हे पुरावे राहतात, हे ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअल पुरावे राहतात. निकालानंतरची परिस्थिती बघून लोक रस्त्यावर झोडपल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून जे बोलायचं त्याला वास्तविक भूमिका घ्यायची आहे. आज आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी संयमाची भूमिका घेऊन जर आघाडीसाठी आग्रह धरला, एकोणीसलाही धरला होता, सतत पाचदा हरलेल्या जागा आम्ही काँग्रेसला मागितल्या होत्या, काँग्रेस राष्ट्रवादीला सतत पाचदा हरलेल्या बारा जागा आम्ही मागितल्या. जर बारा जागा आम्हाला दिल्या असत्या तर उरलेल्या छत्तीस जागामध्ये यांना किती फायदा झाला असता वंचितचा? वंचितच्या बारापैकी अनेक खासदार निवडून आले असते आणि छत्तीसला यांनाही निवडून येण्याची संधी भेटली असती. तुम्ही या मुद्द्यावर का बोलत नाहीत? त्या बारा जागेचं भांडवल करताय. आज आम्ही बारा जागा मागतोय, आमच्या बारा जागामधल्या अनेक जागा आम्ही जिंकून आणूतच, पण आमच्या मदतीशिवाय काँग्रेस आणि राष्ट्रवादी सुद्धा आपल्या जागा निवडून आणू शकत नाही. हे वास्तव स्वीकारण्यासाठी तुम्हाला काय कोणती गोष्ट अडथळा येत आहे हे मान्य का करत नाहीत तुम्ही? आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद गेल्या पाच वर्षामध्ये आम्ही रस्त्यामध्ये दाखवलेली आहे. हे महाशय आता सांगत आहेत की शिवसेनेनं आमची बाजू मांडलेलं ऐकलं नाही. संजय राऊतांनी अनेक वेळा पत्रकार परिषदामध्ये, उद्धव ठाकरेजींनी अनेक वेळा प्रेस कॉन्फरन्समध्ये मांडलेला आहे की आम्ही वंचितची भूमिका मांडत आहोत. आणि का दोनदा शरद पवारांनी सांगितलेलं आहे की आम्ही काँग्रेसकडे मागणी केलेली आहे, वंचितला घ्यावं लागते. खरगेंना मी स्वतः बोललो, हे शरद पवार बोलत, या बातम्या यांच्या वाचण्यात आले नाहीत. म्हणजे तुम्ही तुमच्या सोयीच्या बातम्या वाचता, कारण तुम्हाला सोयीचं मत मांडायचं आहे. आणि या पद्धतीनं बुद्धिभेद करण्याचं काम जर कोणी करत असेल, पुरोगामीचा बुरखा फाडून त्याचा वास्तव आम्ही लोकांसमोर आणणार आहोत. यंदा आम्ही बिलकुल सहन करणार नाहीत. एकोणीस मध्ये अनेक पुरोगाम्यांचं आम्ही सहन आणि खपवून घेतलं होतं, कारण त्या वेळेला आमचं लक्ष ऐन वेळेला निवडणूक लागले. एक वर्ष जुना वंचित बहुजन आघाडी होता, आता आम्ही सहा वर्ष जुना पक्ष झालेले आहोत आणि बऱ्यापैकी आम्ही सगळ्या पद्धतीने सगळे हातखंडे वापरण्यासाठी आमची यंत्रणा सज्ज झालेली आहे. एवढं आव्हान मला या माध्यमातून पुरोगामी म्हणवणाऱ्यांना द्यायचं आहे. खरे पुरोगामी असाल, संविधानाला वाचवण्याची, लोकशाहीला वाचवण्याची करा. हे चिरफाड काँग्रेसची का करत नाहीत? राष्ट्रवादी गुजरातमध्ये निवडणूक लढवते तर त्या राष्ट्रवादीने किती तिथं काँग्रेसच्या जागा हरवलेल्या आहेत, त्याचं आकलन करून तुम्ही राष्ट्रवादीला बी टीम का म्हणला नाहीत कधी? ज्या आम आदमी पार्टीला बी टीम म्हणत होती काँग्रेस, आज त्याला कमरेपासून वाकून केजरीवालला रेड कार्पेट टाकून welcome करावं लागाले की नाही? हीच पाळी तुमच्यावर वंचित.
की जर मुस्लिम आणि दलित मतदारांना प्रभावित करण्याचं काम आंबेडकरांनी इथे केलं महाराष्ट्रात, म्हणून त्यांना चाळीस लाख मतं मिळाले.
संपला बिल्ल्याच्या.
इंडिया आघाडीला बळ मिळू शकेल का? भारत न्याय यात्रेला बळ मिळू शकेल का जर आत्ताच जर आंबेडकर आले तर? बोला.
पहिला मुद्दा तर सर्व पक्षांना आपापलं पक्ष वाढीसाठी वेगवेगळे अभियान यात्रा करावे लागतात, त्याचा भाग म्हणून राहुल गांधी हे करत आहेत, त्यासाठी त्यांना शुभेच्छा. परंतु महत्वाचा मुद्दा आहे की तुम्ही जे मांडलात की आता जी यात्रा झाली होती त्या यात्रेनंतर सुद्धा चार राज्यांच्या निवडणुकांमध्ये तीन राज्य आणि सत्ता असलेलं राज्य गमावले, म्हणून त्या यात्रेचा परिणाम हा जर निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आपण बघणार असू तर त्याची काही खात्री नसते की त्याचा फायदा होतो. ते फायदा झाला असता तर ते तीन राज्यांमध्ये सुद्धा देशभरातून, कारण ती यात्रा जी आहे ती संघटनात्मक बांधणीसाठी नाहीच आहे, त्या यात्रेचं उद्दिष्टच राहुल गांधी यांची इमेज बिल्डिंग करण्याचं आहे. म्हणजे बीजेपीनं जे पप्पू म्हणून प्रतिमा बनवली होती त्या प्रतिमेला बदलण्यासाठी काँग्रेसला मूळतः ही यात्रा करून राहुल गांधींना स्वतःला सिद्ध करण्यासाठी ते इतकं संघर्ष करावा लागलेला आहे. तर या यात्रेचा परिणाम इमेज बिल्डिंगसाठी झालाही आहे, पण ती इमेज बिल्डिंग होऊनही निवडणुकीमध्ये त्याचे फायदे हो झालेले आपल्याला दिसून येत नाहीये. परंतु आता जी यात्रा ते सुरू करत आहेत, इंडिया आघाडीमधले अनेक प्रमुख घटक असलेले नेते या पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या रिजनल पार्टीचे नेते या इंडिया आघाडीमध्ये आहेत आणि जर भारत जोडो सारखं त्यांनी ते एकाकी राहुल गांधीला फोकस करणारी यात्रा जर काढली तर याचा परिणाम उलट इंडिया आघाडीला डॅमेज करण्यासाठी होईल. कारण पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला ममता दिदींना पुढे ठेवल्याशिवाय त्या यात्रेला तुम्हाला काढता येणार नाही. तुम्ही त्या राज्यातून यात्रा काढून पश्चिम बंगालमध्ये जर काँग्रेसचं संघटनात्मक आणि निवडणुकीचं बळ वापरणार असाल तर ते मायनस कोणाला करणार? ममता दिदीला करणार. आणि ममता दिदी हे काही खपवून घेणार आहेत का? मग असं पूर्ण ज्या ज्या तीनशे पंचावन्न लोकसभेमधून हे जाणार आहेत तिथं त्यांचे जे इंडिया आघाडीचे घटक आहेत त्या घटकांना प्रोजेक्ट करून फोकस करून जर ते काढले तर इंडिया आघाडी म्हणून ती यात्रा सफल होऊ शकते. परंतु काँग्रेसची यात्रा हे इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना फाट्याला मारून जर निघणार असेल ती अधिकाधिक डॅमेज करणारी आहे आणि याच्या नुकसान लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. त्यामुळे ही यात्रेला काढण्यासाठी पर्याप्त वेळ नाही आहे. आता एक दीड महिन्याच्या आत कधीही आचारसंहिता लागू शकते, अर्लियर सुद्धा आचारसंहिता डिक्लेअर होईल, निवडणुकीचा कार्यक्रम डिक्लेअर होईल असं भाकीत मीडियामधून येतोय की बावीस जानेवारीला अयोध्येचं प्रकरण झाल्यावर लगेच एक दोन आठवड्यामध्ये हे निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता सुद्धा माध्यमामधून समोर येत असताना या पद्धतीची यात्रा काढून ते काय सिद्ध करू पाहतायत? मेन फोकस आपलं मोदी हटाव किंवा मोदींना भाजपला रोखण्याचं जे मेन मिशन आहे त्या मिशनसाठी जे सैन्य इंडिया आघाडी म्हणून सोबत आलेलं आहे, जे आमच्यासारखे येऊ पाहतायत, अजून अनेक माया सारखे फॅक्टर आले नाही, त्यांना आणण्याची गरज आहे.
अगदी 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 ठीक.